दवाखाना आपला पण मित्रपक्ष तापला. दिल्लीतील मोहल्ला क्लिनिकच्या धर्तीवर दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीपूर्वी एकनाथ शिंदे यांच्या संकल्पनेतून ठाण्यात पहिल्यांदा आपला दवाखाना ही योजना सुरू झाली. हिंदू हृदयसम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना ही योजना गोरगरीब रुग्णांसाठी सुरू केली होती. गरीब, गरजू आणि दुर्बल घटकांना मोफत प्राथमिक उपचार यामध्ये तीस प्रकारच्या चाचण्या, एकशे पाच प्रकारची औषधे, सहासष्ट प्रकारची उपकरणे आणि तब्बल दोनशे दहा कोटीचा निधी या योजनेत दिला होता. परंतु या योजनेत मोठा गैरव्यवहार झाला असल्याचा आरोप भाजपा आमदार संजय केळकर यांनी केला आहे. महापालिका निवडणुकीची रणधुमाळी सुरू असताना थेट मित्रपक्षाने केलेला हा वार शिंदेंच्या शिवसेनेच्या चांगला जिव्हारी लागला आहे.
आपला दवाखाना या विषयाबद्दल फार मोठा त्यांना पगार मिळालेले नाहीत, त्याच्यामध्ये अनियमितता आहे, ते बंद झाले, याच्या संबंधी जे आपण आवाज उठवला होता तर दोन दिवसामध्ये या सर्व डॉक्टरपासून कर्मचाऱ्यांना पगार त्यांचे जे आहे ते खात्यामध्ये जमा होणार आहेत. दुसरं म्हणजे त्या ठिकाणी हे जे दवाखाने ज्यांची भाडी थकलेली आहे, ज्यांच्या जागा घेतल्या होत्या ती भाडी देखील दोन दिवसामध्ये दिली जाणार आहे. त्या ठेकेदाराला जो कर्नाटकमधला होता त्याला ब्लॅकलिस्ट पण केलेलं आहे आणि त्याची दंडात्मक कारवाई जी आहे ती कठोरपणे केली जाणार आहे.
गोरगरीब रुग्णांना थेट त्यांच्या घराच्या जवळ प्राथमिक आरोग्य सुविधा उपलब्ध व्हावी, त्यांना मोफत उपचार मिळावेत या उदात्त हेतूने एकनाथ शिंदे यांनी ही योजना ठाण्यात सुरू केली. ते मुख्यमंत्री झाल्यावर दोन हजार तेवीसमध्ये हीच योजना राज्यातील तीनशे सतरा तालुक्यात सुरू झाली. राज्यात या योजनेचा डंका वाजला. मात्र शिंदे मुख्यमंत्री झाल्यावर ठाण्याची धुरा त्यांनी ज्या सहकाऱ्यांवर दिली त्यांनी या योजनेकडे ज्या गांभीर्याने लक्ष द्यायला हवे होते तेवढे ते दिले गेले नाही. त्यामुळेच या महत्त्वाच्या योजनेचा बोजवारा उडाला असल्याचे आरोप करण्यात येत आहेत. आपला दवाखाना योजनेत भ्रष्टाचार झाला आहे. शहरात बहुतांशी दवाखाने बंद पडले आहेत. भाजपा आमदार संजय केळकर यांनी या योजनेवर टीका केली असून दवाखाने पूर्णपणे बंद पडून त्यांची जागा इतर व्यवसाय सुरू करण्यासाठी वापरली जात असल्याचा आरोप केला आहे. या योजनेतील गैरव्यवहार, कर्मचाऱ्यांचे थकीत वेतन आणि ठेकेदारांच्या काळ्या यादीत समावेश यासारख्या समस्यांमुळे टीकेची झोड उठली आहे. दरम्यान आपला दवाखाना चालवण्याची जबाबदारी असलेल्या Med on Go Health Private Limited कंपनीची सुमारे पावणे तीन कोटी रुपयांची बँक गॅरंटी तसेच मे महिन्यापासून या कंपनीला देय असलेली रक्कम अशा दोन्ही रकमा ठाणे महापालिकेच्या ताब्यात आहेत.
आवश्यकतेनुसार या रकमांमधून आपला दवाखान्यासाठी नेमण्यात आलेल्या सर्व वैद्यकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा पगार, जागांचे भाडे अदा करण्यात येणार आहेत, असा दावा आता महापालिकेच्या वतीने करण्यात आला आहे.
असं वाटतं की केंद्र शासनाचा हा निधी असल्यामुळे मी सगळ्यात प्रथम आजचे उपमुख्यमंत्री आणि सगळ्यांच्या लाडके भाऊ मला असं वाटतं एकनाथ शिंदे साहेबांचे आणि मला वाटतं खासदार नरेश म्हस्के साहेबांचं मनापासून धन्यवाद देईल की केंद्र शासनाचा निधी आजपर्यंत कुठे येत होता आणि कुठे जात होता हा प्रत्येक एरियातील जनतेला माहिती पडत नव्हतं. परंतु मला अभिमान वाटतोय की माझ्या कोपरीमध्ये नाही तर या ठाण्यामध्ये जे नरेश म्हस्के साहेब असतील, आमचे शिंदे साहेब आहेत, एक देखील निधी फुकट जाऊन देत नाही. महाराष्ट्र शासनाचा निधी असू दे किंवा केंद्र शासनाचा, आणि त्यांनी पूर्ण पुरेपूर वापर करून त्या तो निधी जो जो आलाय तो पूर्ण एरियामध्ये त्यांनी वापरलेला आहे. अशाच पद्धतीचा हा निधी इथे आणलेला आहे खेचून. मी सांगेल केळकर साहेब हे आमदार आहेत, त्यांनी पण त्यांच्या इथे बरेच मला वाटतं असे स्लम एरिया असतील, त्यांनी असा पर्दाफाश करून तिथे जाऊन अशा आरोग्य केंद्रावरती बोर्ड दाखवण्यापेक्षा त्यांच्या इथे स्लम एरिया असेल तर असे आरोग्य केंद्रासाठी निधी त्यांनी तिथे न्यावा.
दरम्यान केळकर यांनी केलेल्या आरोपांना उत्तर देण्यासाठी शिवसेना शिंदे गटाकडून अद्याप एकही वरिष्ठ नेता पुढे आलेला नाही. बुधवारी कोपरीतील शिंदे गटाच्या माजी नगरसेविका मालती पाटील या केळकर यांना प्रत्युत्तर देण्यासाठी पुढे आल्या, मात्र या योजनेवर जे गंभीर आरोप झाले आहेत त्याची उत्तरे मात्र अद्याप अनुत्तरित आहेत. दवाखाना आपला मात्र ठेकेदार कुणाचा? या योजनेचा गेल्या काही वर्षात झालेल्या गैरव्यवहारांची उच्चस्तरीय चौकशी झाल्यास यात बरेच बडे मासे गळाला लागण्याची शक्यता आहे.